असतं रोज काय नाश्ता बनवायचा, मुलांना काय द्यायचं. तर आज आपण हेल्दी असे मस्त असे कबाब बनवलेले आहेत, खूप हेल्दी आहे आणि मुलं अगदी आवडीने खातील असे आहेत. तर नमस्कार, मी अनिता, AnitaKedar's Recipes मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चला आपण हेल्दी असे कबाब बनवूया. आणि हे बघा, मुलांच्या आवडीचे मस्त असे चीज घालून बनवलेले आहेत आणि खूप खायला खुसखुशीत छान असे आहे. तर चला बघूया कसे बनवायचे ते. भरपूर प्रोटीनयुक्त नाश्ता बनवण्यासाठी इथे मी घेतले एक कप ओला मटार, आता बाजारात छान मिळतोय. इथे मी घेतले एक कप सोयाबीन, एक उकडलेला बटाटा, आलं, हिरवी मिरची, लसूण, हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार. इथे मी फिक्क्याच मिरच्या घेतल्या आहेत, एक तीन मिरच्यामध्ये तोडून घेतलेल्या आहेत, कोथिंबीरच्या काड्या, कोथिंबीर आणि हे मी ओट्स घेतलेले आहेत मिक्सरला बारीक करून. तर हे बघा, हे ओट्स बाजारात मिळतात किंवा तुमच्याकडे ओट्स नसतील तर तुम्ही बेसन पण घालू शकतात. तर चला आता आपण गॅसकडे जाऊया. आता इथे आपल्याला दोन मिनटं पाण्यात हे मटार उकडून घ्यायचे आहेत. तर पाण्याला उकळी आलेले अर्धा चमचा मीठ घातलं. आता हे मटार घालूया आणि एक दोन मिनटं उकडून घेऊया. आता इथे आपला दोन मिनटं वाटाणा छान उकळून झालेला आहे. बघा सगळा वरती तरंगलाय, म्हणजे वाटाणा शिजलेला आहे. अगदी पूर्ण पण मऊ शिजला नाही तरी चालेल. तर आता हा आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि थंड करायचा आहे. आता इथे त्याच पाण्यात आपल्याला सोयाबीन पण एक पाच मिनटं उकळून घ्यायचं आहे. छान मऊ झालं पाहिजे असं आपल्याला या पाण्यात उकळून घ्यायचं आहे. पाच मिनटं झाले, इथे आपले सोयाबीन मस्त मऊ झालेले आहेत, छान फुगलेले आहेत, आतपर्यंत शिजलेले आहेत. आता आपण हे एका चाळणीत काढून घेऊया आणि थंड पाण्याखाली घेऊन ते छान पिळून घेऊया. आता इथे आपला मटार पण थंड झालेला आहे आणि हे सोयाबीन पण छान थंड झालेलं आहे. असे पिळून घ्यायचे आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात आलं, लसूण, हिरवी मिरची घालूया, कोथिंबीरच्या काड्या आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. ओला वाटाणा आपला थंड झालेला घालून घ्यायचा आहे आणि हे सोयाबीन पूर्ण असं पिळून, हे बघा छान असं पिळून हे असं सगळं मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे बघा मिक्सर बंद चालू बंद चालू करत आपलं हे छान वाटून झालेलं आहे. आता आपण हे कढईत परतून घेऊया. आता इथे पॅनमध्ये मी टाकलं हे बघा एक चमचाभर तेल घातलेलं आहे आणि आता हे मिश्रण सर्व याच्यात घालून घ्यायचं आहे आणि एक मिनिटभर फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची, लसूण, आल्याचा कच्चेपणा कमी होईल.
हे असं सगळं पसरवून छान असं एक मिनिटभर परतून घ्यायचं आपल्याला. एक मिनिटभर छान परतून झालंय, सुगंध येतोय मस्त आलं लसूण मिरचीचा. आता आपण हे थंड करून घेऊया. मिश्रण आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण यात एक उकडलेला बटाटा घालून घेऊया. आता यात आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. काळी मिरी पावडर अर्धा चमचा, एक चमचा चाट मसाला. आता इथे मी हळद घालणार आहे अर्धा चमचा आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडर एक चमचा भरून. आता इथे मी छान चव येण्यासाठी पिझ्झा मिक्स घालते आहे एक अर्धा चमचा किंवा एक चमचा, जसं मिश्रण तुम्ही घेतलं असेल तसं. आता हे माझं मिश्रण जास्त आहे, म्हणजे जे मी तुम्हाला दाखवलं ते एक एक कप, त्यामुळे मी एक चमचा घातलेला आहे. आणि आता आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. आणि इथे आपण जी ओट्सची पावडर बनवून घेतलेली आहे ती आधी अर्धी घालूया आणि हे छान आधी मिश्रण मिक्स करून बघूया. जर लागली तर अजून आपण घालणार आहोत. आणि आपण थोडी कोथिंबीर वाटणात घातलेली, तर बाकी कोथिंबीर पण अजून यात घालून घेऊया. त्यामुळे धन्याची पावडर घातलेली नाही. जर तुम्ही कोथिंबीर नाही घातली तर धन्याची पावडर घाला. आता इथे बघा आपल्याला ओट्सची पावडर फक्त पाव कप लागलेली आहे आणि मिश्रण अगदी हे बघा गोळा होतोय छान. तर आता हे गोळे तुम्ही तुम्हाला आवडीप्रमाणे त्याला शेप देऊ शकतात, चपटे बनवू शकतात. तर मी असे हे गोल बनवणार आहे. तर आणखी एक पुढे दाखवते, मुलांना आवडेल म्हणून आपण त्याच्यात काय करू शकतो. तर हे बघा असा आधी गोळा बनवून घेतल्यावर त्यात आपल्याला घालायचे आहे, इथे मी चीज क्यूब घेतलेले आहेत, तर त्या अशा मध्ये घालून याला असं पूर्ण गोल शेप देऊन घ्यायचा आहे. तर असे मी बनवून घेते आणि पुढे काय करायचं ते दाखवते. आता मी इथे बघा काय रोल बनवून घेतलेत. आता आपण जाऊया गॅसकडे. तर इथे मी पॅनमध्ये टाकले दोन चमचे तेल. तेल गरम होत आहे तोपर्यंत मी इथे ब्रेड मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे आणि त्यात आपल्याला हे वरून कुरकुरीतपणा येण्यासाठी फक्त असे थोडेसे घोळवून घ्यायचे आहेत आणि ह्या पॅनमध्ये असं एक एक सोडायचं आहे. अजिबात जास्त तेलकट नाही होत, काही नाही होत. तर हे बघा वरून असे कुरकुरीत होण्यासाठी असे आपण करून घेऊया. इथे आपण हे रोल घालून घेतलेले, याला असं गोल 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 फिरवत छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनटं लागतील. गॅस मीडियम ठेवायचा आणि भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता एक तीन मिनटं झालेले, छान सोनेरी रंग आलेला आहे आणि मस्त झालेले आहेत. आता आपण एक काढून घेऊया.
तर इथे बघा छान असे आपले इथे कबाब तयार झालेले आहे. तर तुम्ही हे नक्की करून बघा. अगदी मुलांना पोटभरीचा नाश्ता किंवा अगदी मुलं जेवली नाही तरी चालेल हे खाल्ल्यावर, एवढे पोटभरीचा नाश्ता आहे. तर नक्की करून बघा. व्हिडिओला एक लाईक तर नक्की करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. अशाच माझ्या छान छान रेसिपी बघा, बनवा, खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.